राज्य मंत्रिमंडळाची आज बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. मराठा आणि ओबीसी आरक्षणासंदर्भात या बैठकीदरम्यान चर्चा होण्याची शक्यता आहे. बैठकीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित राहणार आहेत. तर मंत्रिमंडळातील इतर नेते देखील बैठकीला उपस्थित राहणार आहेत. या बैठकीमध्ये विविध योजनांबाबत चर्चा केली जाणार आहे. मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात देखील चर्चा केली जाऊ शकते. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्याशी जोडले गेलेले आहेत. मनोज, राज्य मंत्रिमंडळाची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. कोणकोणते महत्त्वाचे मुद्दे या बैठकीदरम्यान चर्चिले जाणार आहेत?
नक्कीच आणि आज राज्य मंत्रिमंडळाची बैठकही बोलावण्यात आलेली आहे. आज दुपारी 12 वाजता मंत्रालयामध्ये या बैठकीला सुरुवात होणार आहे. या बैठकीला आपण बघितलं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार हे उपस्थित राहणार आहेत. तसेच राज्य मंत्रिमंडळातील सर्व नेते या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. या बैठकीमध्ये विविध योजना त्याबाबत चर्चा केली जाणार आहे आणि महत्वाचं म्हणजे मराठा आरक्षणाबाबत चर्चा केली जाणार आहे. कारण की आपण बघितलं मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसले आहेत आणि आपण बघितलं त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते देखील मराठा समाजाचे, ते देखील त्यांनी काल मुख्यमंत्री यांची भेट घेतलेली आहे आणि त्यानंतर त्यांचे जे मुद्दे होते ते देखील त्यांनी एक मुख्यमंत्री यांच्याशी बोललेले आहेत आणि त्यानंतर आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत त्याबाबत चर्चा केली जाणार आहे.
जी
आणि आपण बघितलं तर ओबीसी समाज देखील उपोषणाला बसला आहे आणि त्याबाबत ओबीसी समाज देखील आरक्षणाबाबत चर्चा या बैठकीमध्ये केली जाते. म्हणून महत्वाचा मुद्दा म्हणजे मराठा आरक्षण आणि ओबीसी समाजाबाबत या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे.
अगदीच अगदीच. काल आपण मनोज पाहिलं की मराठा आंदोलकांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि एकंदरच आपण जर वातावरण पाहिलं तर मराठ्यांकडून देखील आणि ओबीसीकडून देखील मुख्यमंत्र्यांवरच आरोप केले जात आहेत की या सगळ्याला मुख्यमंत्रीच हे दोषी आहेत असं म्हटलं जात आहे. या बैठकीदरम्यान या मराठा ओबीसी आरक्षणाबाबत चर्चा होईलच, मात्र इतर असे कोणते मुद्दे आहेत जे या बैठकीदरम्यान चर्चिले जाण्याची शक्यता आहे?
नक्कीच आपण बघितलं तर महत्वाचा मुद्दा तर मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण आणि इतर मुद्दे बघितलं तर विविध ज्या योजना आहेत याबाबत या बैठकीमध्ये चर्चा केली जाऊ शकते.
जी
त्यामध्ये आपण शेतीचा प्रश्न बघितला, तसेच जे शालेय प्रश्न बघितला याबाबत देखील या बैठकीमध्ये चर्चा केली जाऊ शकते आणि महत्वाच्या गोष्टींवरती या बैठकीमध्ये चर्चा केली जाऊ शकते.
जी धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.